नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तालुक्यात गेल्या वर्षी 19 व 20 जुलै रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य व अतिवृष्टीमुळे ग्राम पोभात येथील रहिवासी असलेले मीर हिदायत अली, मीर बशारत अली, शाहिस्ता फिरदोस मीर हिदायत अली व सय्यद मीर अमीर अली यांच्या शेतीच्या जवळून वाहणाऱ्या नाल्याच्या पुराच्या पाण्यामुळे त्यांची शेतजमीन खरडून त्यांच्या शेतातील उभे पीक वाहून गेल्याने जवळपास 4 लाख रुपये एवढे मोठे नुकसान झाले होते. तरी पण त्यांना शासनाकडून एका वर्षाचा कालावधी होऊनही अद्याप कोणतीच नुकसान भरपाई मिळालेली नाही. तलाठी व तहसील कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कागदी घोडे पळवण्याचेच काम दिसत असल्याने नुकसानग्रस्तांना न्याय मिळून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी पीडित शेतकऱ्यांची संबंधित सर्व अधिकारी यांच्याकडे मागणी होत आहे. एका वर्षाचा कालावधी होऊनही न्याय व नुकसान भरपाई मिळत नसेल तर नुसतेच कागदी घोडे पळवण्याची जबाबदारी प्रशासन व अधिकारी यांची आहे का, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. असे अनेक उदाहरण तालुक्यात शेतकरी नुकसानग्रस्त असू शकतात, ज्यांना अद्यापही नुकसान भरपाई मिळालेली नाही. नुसत्या तहसील कार्यालयाच्या चकरा मारायची वेळ त्यांच्यावर राहील का? तरी नुकसान भरपाई तात्काळ द्यावी, अशी पीडित शेतकऱ्यांची संबंधित कर्मचारी व अधिकारी यांच्याकडे मागणी होत आहे. जनता न्यूज प्रतिनिधी, मंगरूळपीर, जिल्हा वाशिम.